विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. नमस्कार माऊली, सर्वांना रामकृष्ण हरी. मी Suresh powar. आजपासून वंदूर ते पंढरपूर ही जी पायी दिंडी निघालेली आहे त्या निमित्तानं मी आज तुमच्या भेटीस आलेलो आहे मित्रांनो. चला तर मग आजपासून जी पायी दिंडी पंढरपूरपर्यंत पोचायला जे 10 ते 12 दिवस लागणार आहेत, त्या दिंडीचं जे आपले जे मध्ये रिंगण सोहळा जे असे कार्यक्रम वगैरे होणार आहेत त्याचं तुमच्यापर्यंत मी व्हिडिओ किंवा याचं चित्रीकरण मित्रांनो मी पोचवणार आहे. आणि माझ्या इतके तुम्ही पण इच्छुक असणार आहात हे नक्कीच. आपल्या वंदूर ते पंढरपूर या पायी दिंडीचं हे चौथं वर्ष आहे आणि माझं हे दुसरं वर्ष आहे. विठुरायाच्या साक्षीनं खरं सांगतो मित्रांनो, विठुरायाची माझी पहिली भेट 2001 साली झालेली आहे. ज्यावेळेला मी मोहोळ येथे सायकल रेस असायची त्यावेळेला गेलो होतो आणि तिथून येताना माझं पहिल्यांदा दर्शन झालं. आणि म्हणतात ना, देखल्या देवा नमस्कार किंवा देखल्या देवा दंडवत, अशी त्यावेळेला माझी अवस्था होती. आणि जे मागच्या वर्षी जे पायी दिंडी निघाली आपली वंदूरमधून, त्या दिंडीमध्ये जे सकाळी काकडा असायचा, संध्याकाळी हरिपाठ, भजन कीर्तन, मध्ये रिंगण सोहळा आणि हे सर्व पाहिल्यानंतर मग विठुरायाच्या विषयी माझ्या मनामध्ये ओढ किंवा भक्ती निर्माण झाली मित्रांनो. असा हा तुमचा माझा सर्वांचा विठ्ठल पांडुरंग याच्याविषयी काय बोलणार मित्रांनो, त्याची माहिती आपले श्री संत ज्ञानेश्वर माऊली, श्री तुकोबा माऊली यांनी लिहून ठेवलेलं आपल्याला वाचून होणार नाही मित्रांनो. एवढी माहिती आपल्या ह्या विठुरायाची आहे. विठ्ठल हा असा एकमेव देव आहे की त्याच्या हातामध्ये कोणतेही असं शस्त्र नाही आहे, ज्याचा परत कोणता अवतार नाही. आणि आपल्या या पृथ्वीतलावर श्री विठुरायाचं आपलं जे अवतार घेतला तो श्री भक्त पुंडलिक याच्या आई आणि वडिलांच्यावर जे निस्सीम प्रेम होतं, त्या निस्सीम प्रेम असं पाहण्यासाठी विठुरायाने आपला अवतार घेतलेला आहे. असा हा आपल्याला देव असा आहे की ज्याला अमुक पद्धतीनं पूजलंच पाहिजे असं काही नाही आहे. हा कुणावरती कोपत नाही किंवा कुणावरती हा रागवत नाही आहे. असा हा आपला हा माऊली. जशी आई आपल्या मुलांना राग, रुसवा, नाराजी हे सगळं सहन करते, तसा हा विठुराया आपल्या भक्तांचं राग, रुसवा, नाराजी सगळं सहन करतो मित्रांनो. त्यामुळं असा हा एकमेव पुरुष असूनही त्यांना माऊली असं संबोधलं आहे मित्रांनो. तर चला इथून पुढं आपण असेच भेटत राहू त्या व्हिडिओच्या माध्यमातून. चला, रामकृष्ण हरी.